माहेरून पैसे आणि प्रापंचिक साहित्य आणण्यासाठी छळ केल्याप्रकरणी विवाहितेचा पती अजित खोराटेसह त्याचे चुलते बिद्री कारखान्याचे व्हाईस चेअरमन विठ्ठलराव खोराटेंसह 11 जणांवर राधानगरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. शुभांगी खोराटे यांनी या संदर्भात तक्रार दाखल केली होती.
कळंबा इथल्या शुभांगी यांचा 13 वर्षापूर्वी सरवडे इथल्या अजित खोराटे यांच्याशी विवाह झालाय. अजित, त्याचे वडील, भाऊ आणि भावजय हे शुभांगीला माहेरहून पैसे आणण्यासाठी शारीरिक आणि मानसिक छळ करत असल्याची तक्रार शुभांगी यांनी केली आहे. खोराटे कुटुंबीय राजकारणाशी संबंधित आहेत. सातत्यानं छळ होत असल्यामुळे सध्या माहेरी असलेल्या शुभांगी यांनी सासरच्या मंडळींविरोधात तक्रार दाखल केली आहे.
मला 2 मुलं आहेत म्हणूनच मी आतापर्यंत 13 वर्ष हे सगळं सहन करत आलोय. राधानगरी पोलीस त्यामुळेच मी राधानगरी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार नोंदवली. तर या तक्रारीचा म्हणजे पारदर्शकपणे ह्याचा म्हणजे पाठपुरावा व्हावा.
या तक्रारीवरून पती अजित खोराटे, चुलत सासरे बिद्री कारखान्याचे व्हाईस चेअरमन विठ्ठलराव खोराटे, सासरा प्रकाश खोराटे, सासू अंजना, दीर संदीप, जाऊ दीपाली यांच्यासह 11 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय.